हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Hi mummy.
हाय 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 मम्मी हाय की.
हाय मम्मी पण.
हा मम्मी काय करायची?
हाय मम्मी.
हा मम्मी चाललंय की स्वयंपाक.
मम्मी नाही कुठं काय करायची असते.
कुठं काय करायची? मिरची केली, शिमला मिरची मस्तपैकी भरून शेंगदाण्याच्या कुटाची चपात्या लाटायच्या, त्या भाकरी करायच्या त्या. सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसं चाललंय? कणिक मळी आहे, पण आज पोरांना सुट्टी आहे, हाय ना?
हम्म.
माझ्या ध्यानातच नाही. रात्री मेसेज आलता सरांचा व्हॉट्सअपला, मी मी वाचला होता पण माझ्याच लक्षात नाही. पोरांना सुट्टी पण आज. अरे बापरे, लय चिकाट झाली कणिक. मिरची शिजली आता.
इकडे ढोबळी शिजली है ना?
ढोबळी मस्तपैकी बिना पाण्याची, नुसती तेलात ही केलेली, पाणी न वतता.
हम्म.
मग पातळ पण करता येते, पातळ पण असती. आज केली मोकळी, म्हणलं चला सारखी सारखी पातळ भाजी पण. आता लाटायच्या चपात्या, नंतर भाकरी. चपात्या लाटून घेतल्या म्हणजे बिनकाळजी. जरा वाया चाललाय, वाजू झाला, उशीरच झालाय, नऊ वाजले असताना हाय ना. बाहेरचं सगळं आवरलं, गुरांचं हे धार चालू झाली.
हम्म.
आता दूध घालायला तू जाते का आणायला लाव?
मग तर झोपच लागली.
मग कोणाला लाव? आणायला लाव त्याला, उठव त्याला, म्हणा मम्मी म्हणते की दूध घालायला जा. दूध घाल.
रात्री एका अभ्यास कर कर केला आणि परत मेसेज आलाय सुट्टी आहे. हो का म्हणून सगळा टाइम
आज आहे ना ही शिव काय ती हम्म हाय, त्याच्यामुळं सुट्टी तुम्हाला सगळ्यांना.
एखादस का काहीतरी आहे तम कॅलेंडर. शिव नाही काहीतरी एकादसच आहे त्या पुढं.
एकादसच आहे की
ती कार्तिकी का काहीतरी असंच येतं.
ते एकादस, कार्तिकी, आषाढी असे एकादशी असतात ना, दोन असतात सहा सहा महिन्याच्या. त्याच्यामुळे चपात्या करते. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुमचं सगळ्यांचं असंच काम चाललं असेल माझ्यासारखं, तसंच माझं पण चाललेलं आहे. चपात्या लाटायच्या. थंडी वाजती त्याच्यामुळं काम काय उरका नाही पटापटा. आजीचं आजीला जायचंय रानात. आजच्या दिवस आमची भिजवायची पाळी. मोटर चालू, मोटरा काय चालू आहे नाही त्याचा कारण बापू दमून गेला अब्दुल. सगळ्याच्या चालत नाही, त्या काहीतरी डिपीतच वर झाले मोटरा, त्याच्यामुळे चालत नाही. ते बघू आता चालतात का काय. काल गिरणीगुल राहिला भिजवायचा, वांगीन तीच झाली, मोटारच बंद झाली, ती चालूच नाही झाली.
आजीचं काय चाललंय?
काय माहिती.
एक वाफा लसणाचा राहिलाय लावायचा. ते लसूण तिकडे वर शेताला आधी लावलेला उगवून आलाय.
इथं लावते का तिकडं लावते ग? मग मग शेताला लावते म्हणलं इथं कुठनं?
हे तिथं नीट करायचं, नीट करून हे करून यावं लागतो. मोठ्या मोठ्या कुड्या लावायला, बारक्या कुड्या नाहीत लावून जमत, त्याच्यामुळं.
हम्म.
चला बघ की काय करते.
आजी काय करते दाखवते. आजी.
अगं लसूण तुला काढती जरा खराब खराब, त्याच्यामुळं चाललंय आता.
हम्म. आजी पटांगणाला आपलं.
काय उशीरच झालाय लसूण लावायचं, काय करायचं.
आजी पटांगणाला येऊन आपलं.
आ
पटांगणाला येऊन आपलं.
पटांगणाला बसली आता, काय म्हणलं करावं नीट एवढा. आता राहिलाय थोडा लावायचा, झालाय लावायचा, पण एवढा लावायचा अजून झालं. उद्या जायचं लग्नाला, आजचे दिवस आहे आता.
हम्म.
सकाळचं जाऊन यायचं माघारी. काय करते, करावं लागतं एक एक.
हम्म.
<clears throat> लई लसणाला म्हणजे लईच लेट झालं यंदा. कामच उरकाना, कसलंच कसलंच काम उरकाना. इतका राडा झाला यंदा कामाचा की माप नाही त्याला. असून द्या, चाललाय आपला लसूण नीट करायचा. घरी येतंय सुपानी करायला, मग तिकडं रानात गेल्यावर काय काल वाडूळची वाडूळ गेलं झाला, शेवटच लावायचा होईन आता. ते बायच्यात आणलाय लसूण,
हम्म.
तीन जणाच्यातला झाला लसूण,
कोणा कोणाच्यातला?
बानुताईच्यातला, बायच्यातला आणि सौरभ काकाच्यातला आणि बानुताईच्यातला
हम्म. तुझं दोनच सांगितलं.
आणि तिकडे हिरावहिनी बनसोडीच्या इकडून तिघाच्यातला आणला बाया उदी उदी.
हम्म.
एका जाग्यावरनं कुठनंच आणला नाही. तीन जणाचा आता लसूण आहे, बघू कुणाचा सरस येतोय.
हम्म.
का नाही कुणाचा चांगला येतोय बघायचं.
किती मिनिटं झाली?
हा.
किती मिनिटं झाले? चपात्या लाटाय सुरुवात.
काय ज्ञानू, ज्ञानू, माझी तिथली मिसरीन चाळण काहीतरी आणखी भरायला.
हो. काय? चाळण का कुठे का मम्मी? का आजी ती अं, गव्हाच्या ह्याची का कशाची? Bye bye.
Bye सगळ्यांना.